आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता, साबुदाणा न भिजवता अगदी चमचाभर तेलामध्ये मस्त कुरकुरीत आणि चटपटीत असे हे साबुदाणा वडे बनवणार आहोत. रेसिपी सोपी आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
एका मिक्सिंग जारमध्ये येथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा कुठेही मी भाजून वगैरे काही घेतलेला नाही, तसाच कच्चा घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे. तर इथे हे पहा, मी वाटून घेतलेला आहे. हलकासा तो मोठा असा राहतोच, पूर्णपणे बारीक होत नाही. त्यानंतर पुन्हा एकदा एका मिक्सिंग जारमध्ये दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आल्याचा तुकडा आणि पाव चमचा जिरे घातल्याचे आहेत. तर उपवासाला जर तुम्हाला यातला कोणता पदार्थ तुम्ही घालत नसाल तर स्किप करू शकता. आता हे जे आपण साबुदाणा वाटून घेतलेला आहे यामध्ये जिरं, आलं आणि हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा इथे मी उकडून घेतलेला आहे, तो मी किसून घालते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पाणी न घालता आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. जो उकडलेला बटाट्याचा ओलावा असतो तो पूर्णपणे यामध्ये उतरला गेला पाहिजे. चांगलं असं चुरून घ्यायचं आहे. साधारणतः एक तीन ते चार मिनटं चांगलं असं हे मळून घ्यायचं आहे. तर कुठेही जर तुम्हाला हे सगळं मळून घेतल्यानंतर मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाण्याचा तुम्हाला शिंतोडा मारायचा आहे. थोडासा हपका पाण्याचा मारला की पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित होतं. तर हे पहा, इथे मी सगळं असं चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने असा गोळा होत आला की समजायचं आपलं इथे पीठ तयार आहे. याच्यापेक्षा जर कोरडं होत असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा इथे हपका मारू शकता. तर त्यानंतर अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, तर आता सगळ्या इथले जे मिश्रण आहे त्याचे मी अशाच पद्धतीने गोळे तयार करून घेते. तर हे पहा, इथे मी सगळ्या मिश्रणाचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता काय करायचं, इथे मी अप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये चमचा चमचाभर तेल घातलेलं आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची आणि लो गॅसवर आपल्याला हे जे गोळे आहेत ते चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे न तळता इथे आपला हा साबुदाणा वडा तयार होतो. मस्त कुरकुरीत खुसखुशीत असा तयार होतो आणि तेही अगदी चमचाभर तेलामध्ये. आता झाकण ठेवून दोन मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. तर मधल्या जागी गॅसची फ्लेम जास्त असल्यामुळे थोडंसं खाली लागतं, पण खरं सांगू का, हे जे लागलेलं आहे ना तेच खूपच छान लागतं खाताना. आता परतून घेऊन हलकंसं वरतून तेल घालते आणि परतून घेऊन सगळ्या बाजूने हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर या प्रोसेसला साधारणतः चार ते पाच मिनिटं लागतात.
तर सगळीकडे एकसारखं फिरवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी चमचाभर तेलामध्ये मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असा पदार्थ होतो. बऱ्याच वेळा काय होतं की साबुदाणा वडा हा तेलकट होतो किंवा बऱ्याच वेळा तो तेलामध्ये घातल्यानंतर फुटतो. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा. कमी तेलकट तयार होतो आणि मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असा हा आपला साबुदाणा वडा तयार होतो. हे पहा, थोडे थोडे छोटे छोटे असे हे मिनी वडे आपले तयार झालेले आहेत. तर आता हे साईडचे जे वडे आहेत ते मधल्या भागात घालते आणि ते सुद्धा चांगले असे खरपूस भाजून घेते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले मिनी वडे ते साबुदाण्याचे तयार झालेले आहेत. हे पहा, तेही अगदी कमीत कमी तेलामध्ये, फक्त चमचाभर तेलामध्ये आणि दिसायला सुद्धा किती सुंदर दिसत आहेत. आणि तुम्हाला इथे मी दाखवते मस्त कुरकुरीत असे हे तयार होतात आणि गरमागरम खायला सुद्धा छान लागतात. हे पहा, मस्त कुरकुरीत होतात. तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता, पण गरमागरम खा, खूप छान लागतात आणि अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना आवर्जून व्हिडिओ शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपींसोबत.
आज आपण अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये तयार होणारा उपवासाचा मस्त कुरकुरीत असा डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. साबुदाणा आणि वरई न भिजत घालता, सोडा किंवा इनो याचा वापर न करता अगदी झटपट हे डोसे तयार होतात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी एका मिक्सिंग जारमध्ये एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. याला काही ठिकाणी भगरसुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर त्याच वाटीने पाव वाटी यामध्ये साबुदाणा घालायचा आहे. त्यानंतर पाव वाटी दही घालायचं आहे. दही शक्यतो आंबट घ्यावं. त्यानंतर एक वाटी यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी आता या ठिकाणी मी थोडं थोडं घालत हे चांगलं असं वाटून घेणार आहे. एकदम बारीक टेक्स्चरचं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा कन्सिस्टन्सीमध्ये वाटून घेतलेलं आहे. जसं आपण डोशाला बॅटर बनवतो त्या पद्धतीने याची कन्सिस्टन्सी येथे मी ठेवलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनटं हे मिश्रण साईडला ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास ठेवू शकता, याने आणखीनच छान असे डोसे आपले तयार होतात. तर त्यासाठी आपण डोशासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊयात. तर येथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडंसं आलं आणि थोडीशी हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर कोथिंबीर थोडीशी घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही वाटल्यास येथे ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. पाव चमचा साखर आणि एक चमचा दही घातलेला आहे. दही हलकंसं आंबट आहे त्यामुळे मी चमचाभरच वापरलेला आहे. यामध्ये आता पाणी घालायचं आणि आता आपल्याला याची चटणी तयार करून घ्यायची आहे. तर हलकीशी ओबडधोबड अशी याची चटणी मी तयार करून घेणार आहे.
तर इथे आपली ही उपवासाची मस्त चटपटीत फ्लेवरची चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण नेक्स्ट स्टेपकडे वळूयात. तर इथे तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि तूप किंवा तेल याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बॅटर यावर पसरून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तर ज्यावेळी आपण तव्यावर हे मिश्रण पसरवत असतो त्यावेळी सुरुवातीला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. त्यानंतर डोस्याचं बॅटर पसरून झाल्यानंतर गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजे व्यवस्थित असे आपले डोसे तयार होतात. याला तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता. तर आता इथे आपला हा डोसा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त कुरकुरीत आणि सुंदर असा कलरसुद्धा आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मी दुसरा डोसासुद्धा बनवून दाखवते. तर सुरुवातीला थोडंसं पाणी लावून आणि थोडंसं तेल लावून आपल्याला हा तवा ग्रीस करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यावर हे बॅटर सोडायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि हे बॅटर अशा पद्धतीने पसरून झालं की मग गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि मोठ्या गॅसवर आपल्याला हा डोसा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता फक्त आपण दहा मिनिटंच हे बॅटर बाजूला ठेवलं होतं, पण किती सुंदर अशी जाळी सुटलेली आहे. यामध्ये आपण सोडा किंवा इनोसुद्धा वापरलेला नाही आहे. तुम्ही आणखीन थोडा वेळ जास्त याला ठेवलं तर आणखीन खूप छान असा आपला हा डोसा तयार होतो. तर इथे आपला दुसरा डोसासुद्धा तयार झालेला आहे. बाकीचे डोसे अशाच पद्धतीने तयार करून घेऊयात. तर दिलेल्या साहित्यातून जवळपास तीन ते चार डोसे आरामात आपले तयार होतात. तर हे पहा, दुसरा मस्त असा खरपूस डोसा आपला भाजून तयार झालेला आहे. तर बाकीचे डोसे मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. तर इथे आपला अगदी झटपट होणारा, अवघ्या दहा मिनिटांमध्ये तयार होणारा मस्त कुरकुरीत असा हा उपवासाचा डोसा तयार झालेला आहे. तेही साबुदाणा वरई भिजत न घालता, सोडा किंवा इनो याचा वापर न करता झटपट हा डोसा तयार होतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.
आज आपण तेलामध्ये न फुटणारे, तेल न पिणारे, कमी तेलकट, वरून मस्त कुरकुरीत आणि आतून पोकळ असे हे साबुदाणा वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी एक सिक्रेट पदार्थ यामध्ये वापरणार आहोत की ज्यामुळे साबुदाणा वडे मस्त वरून कुरकुरीत आणि आतून छान पोकळ असे तयार होतात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही ते पाहू शकता साबुदाणा वडे मस्त आतून पोकळ झालेले आहेत आणि मस्त कुरकुरीत असे छान तयार होतात. तर सगळ्यात आधी काय करायचं, साबुदाणा आपल्याला भिजत घालायचा आहे. तर एक कप साबुदाणा रात्रभर इथे मी भिजत घातलेला आहे. साबुदाणा दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालायचं आणि रात्रभर भिजत ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी छान असा मऊ आपला साबुदाणा भिजला गेलेला असतो. तर त्यानंतर यामध्ये दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. पाव चमचा यामध्ये जिरेपूड घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. साखर एक पाव चमचा घातलेले आहे. त्यानंतर एक तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. शेंगदाण्याचा कूट एक अर्धी वाटी घातलेला आहे. इथे शेंगदाण्याचा कूट तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे. जर तुम्ही उपवासाला घालत नसाल तर स्किप करू शकता. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे वरीच्या तांदळाचं पीठ.
तर वरीच्या तांदळाचं पीठ येथे मी दोन चमचे वापरलेलं आहे. तर हाच तो सिक्रेट पदार्थ की ज्यामुळे आपले वडे छान असे कुरकुरीत होतात. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी अलगद हाताने हे चांगलं मी एकजीव करून घेते, मळून घेते आहे. जास्त पण जोर लावायचा नाही, अलगद हाताने आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने त्याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने याचे मी वडे तयार करून घेते. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही हे साबुदाणा वडे तयार करून घेऊ शकता. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. सगळे वडे मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. आता त्यासाठी लागणारे आपण चटणी तयार करून घेऊयात. अगदी दोन मिनिटात चटणी तयार होते. भाजलेले शेंगदाणे येथे मी अर्धी वाटी घेतलेले आहे. थोडासा आल्याचा तुकडा, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव चमचा साखर घालायची, त्यानंतर चमचाभर दही घालायचं आहे, हलकंसं पाणी घालायचं आणि आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अगदी इन्स्टंट दोन मिनिटांमध्ये ही चटणी तयार होते. यामध्ये कोणते पदार्थ जर तुम्ही उपवासाला वापरत नसाल तर ते तुम्ही स्किप करू शकता. तर हे पहा, इथे आपली मस्त चटपटीत फ्लेवरची उपवासाची चटणी तयार झालेली आहे. वाटल्यास तुम्ही जिऱ्याची फोडणी याला देऊ शकता. तर आता इथे तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे आणि आपल्याला आता हे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे साबुदाणा वडे तळून घ्यायचे आहे. जास्त पण हाय फ्लेमवर जर तळून घेतला तर वरून लगेचच वडे करपण्याची शक्यता असते आणि आतून वडे हे तसेच कच्चे राहतात. त्यामुळे छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला साबुदाणा वडे हे तळून घ्यायचे आहेत. तर हे साबुदाणा वडे बराच वेळ असेच कुरकुरीत राहतात आणि आतून छान पोकळ असे जसे गाड्यावर आपल्याला बाहेर भेटतात त्या पद्धतीनेच हे साबुदाणा वडे तयार होतात. तर आता दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवते. वडे तेलामध्ये सोडताना जर तेल अंगावर येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने पळीच्या साहाय्याने वडा तेलामध्ये सोडू शकता, म्हणजे तेल अंगावर अजिबात येणार नाही. तर आता दुसरा वडासुद्धा बघता बघता छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून झालेला आहे. मस्त अप्रतिम चवीचे असे साबुदाणा वडे तयार होतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. बाकीचे सगळे वडे मी अशाच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. तर दिलेल्या साहित्यामध्ये एक सात ते आठ वडे मध्यम आकाराचे आरामात तयार होतात. तर हे पहा, मस्त असे छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळलेले आहेत आणि बराच वेळ असे छान कुरकुरीत राहतात. हे पहा, तुम्ही ऐकलंच असेल आणि अजिबात तेलकट होत नाहीत. कुठेही वडा आपल्याला तेल पित नाही किंवा कुठेही फुटत नाही. मस्त आतून पोकळ असे आणि वरून कुरकुरीत असे हे साबुदाणा वडे तयार होतात. साबुदाणा वडा बराच वेळ छान कुरकुरीत राहण्यासाठी आणि आतून मस्त पोकळ होण्यासाठी इथे आपण वरीच्या तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा.
वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्ही ते वडे पाहू शकता, छान आतून पोकळ झालेला आहे हे पहा, आणि मस्त कुरकुरीत पोकळ कमी तेलकट असे हे वडे आपले तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपींसोबत.
हा उपवासाचा बटाटा वडा पहा किती सुंदर दिसतोय ना, अगदी गाड्यावर भेटतो ना तसा दिसतोय, पण चवीला अगदी झणझणीत, कुरकुरीत आणि चटपटीत असा तयार होतो. अहो एवढंच काय, ज्यांचा उपवास नसेल ना ते देखील हा वडा पाहून उपवास करायला भाग पडतील. त्याच्यासोबतच झणझणीत अशी सुकी चटणीसुद्धा आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी दोन मध्यम आकाराचे बटाटे इथे मी उकडून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर मी हे हातानेच करते. थोडासा ओबडधोबड असा मी स्मॅश करून घेतलेला आहे. थोडे थोडे बटाट्याचे तुकडे तसेच यामध्ये ठेवा, म्हणजे खूपच छान तयार होतं त्याचं स्टफिंग. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर येथे मी दोन हिरव्या मिरच्या, त्यानंतर थोडंसं आलं आणि एक पाव चमचा जिरे वाटून घेतलेला आहे. तर तुम्ही आलं वापरत नसाल किंवा जिरे वापरत नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. आता चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचा कूट एक अर्धी वाटी मी इथे घालते. तर याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित असं हे मी एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता झालं. आता आपल्या याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. मला हव्या त्या आकारमानामध्ये तुम्ही हे गोळे तयार करून घेऊ शकता. तर इथे मी मध्यम आकाराचे गोळे तयार करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने हलकेसे चपटे असे मी ठेवते. तुम्ही गोलाकार सुद्धा ठेवू शकता. हे पहा अशा पद्धतीने. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्याच बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर दिलेल्या साहित्यामध्ये जवळपास पाच वडे आरामात तयार होतात. तर इथे मी पाच गोळे अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. हे पहा, तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. आता नेक्स्ट स्टेपमध्ये इथे मी एक वाटी वरई तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही जर उपवासाला महाशिवरात्रीच्या किंवा कोणत्याही उपवासाला जर तुम्ही वरई खात नसाल तर ती स्किप करू शकता. त्याच्याऐवजी तुम्ही राजगिऱ्याचं पीठ वापरू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं लाल तिखट वापरते, याने कलर खूप छान असा येतो. आणि जसं लागेल तसं यामध्ये पाणी ॲड करत जायचं आहे आणि जसं आपण वड्याला बॅटर बनवतो ना त्या पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर वरई थोडीशी मी मिक्सरमधून बारीक अशी इथे वाटून घेतलेली आहे. जर पीठ तयार भेटत असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर हे पहा, इथे मी थोडं थोडं पाणी घालत अशा पद्धतीने बॅटर तयार करून घेतलेलं आहे.
जसं आपण वड्याला करतो त्या पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. आता यामध्ये सोडा वापरलेला नाही आहे मी, तुम्ही सोडा वापरू शकता. तर त्यासाठी अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनने आपल्याला एक पाच मिनटं हे बॅटर फिरवून घ्यायचं आहे. हे पहा चमच्याने, म्हणजे चांगलं असं पीठ फुलतं. आणि दुसरी स्टेप करायची ती म्हणजे एक टेबलस्पून तेल चांगलं कडकडीत गरम करून यामध्ये मी घातलेलं आहे. याने देखील पीठ चांगलं असं फुलतं. तर तुम्ही जर सोडा तुम्हाला चालत असेल तर तुम्ही सोडासुद्धा एक पाव चमचा यामध्ये घालू शकता. आता हे सगळं चांगलं मी मिक्सअप करून घेतलेलं आहे. वाटल्यास थोडंसं वरईचं तांदूळ भिजण्यासाठी म्हणजे पीठ भिजण्यासाठी तुम्ही एक पाच ते दहा मिनटं हे मिश्रण ठेवू शकता. तर आता हे जे आता गोळे तयार करून घेतलेले आहेत ते यामध्ये मी बुडवून घेते आणि आपल्याला हे लगेचच तळून घ्यायचे आहेत. तर एका कढईमध्ये तेल चांगलं असं मी गरम करून घेतलेलं आहे आणि हाताच्या साहाय्याने हे मी आता गोळे यामध्ये सोडून देते. मस्त कुरकुरीत झणझणीत असा हा चटपटीत फ्लेवरचा आपला वडा तयार होतो बरं का. पण ज्यांनासुद्धा जे कोणी उपवास करत नसतील किंवा ज्यांनी उपवास धरला नसेल तर ते सुद्धा मुद्दाम या वड्यासाठी उपवास धरतील एवढी मात्र गॅरंटी आहे. इतके चवीला अप्रतिम वडे लागतात, नक्की ट्राय करून पहा. मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपला हा वडा तयार झालेला आहे. हे पहा, मस्त असा आता आपला हा वडा तळून झालेला आहे. आणि आता हे बाकीचे सगळे वडे मी अशाच पद्धतीने तळून घेते. हे पहा, दुसरा वडासुद्धा मी तेलामध्ये सोडलेला आहे आणि हा देखील मस्त आपला हा वडा तळून झालेला आहे. तर सगळे वडे मी अशाच पद्धतीने तळून घेते. आणि आता आपण सुकी चटणी कशी करायची ते पाहूयात. तर उरलेलं जे आपलं पीठ असतं, जे आपण आता वरईच्या तांदळाचं पीठ तयार करून घेतलेलं आहे, तर ते पीठ अशा पद्धतीने तेलामध्ये थोडं थोडं सोडून द्यायचं आहे आणि आपल्याला हे चांगलं असं तळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पीठ जे आहे तयार केलेलं ते चांगलं असं तळून घ्यायचं. हे पहा, वाटल्यास तुम्ही थोडंसं त्याचा मऊपणा ठेवू शकता किंवा तुम्हाला एकदम कुरकुरीत असं चटणी हवी असेल तर ते चांगलं असं कुरकुरीत होईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं हे कुरकुरीत होईपर्यंत चांगलं असं तळून घेतलं आहे. हे पहा, आता हे साईडला मी काढून घेते. तर साईडला काढून घेऊन एका मिक्सिंग जारमध्ये हे मी काढून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे दोन चमचे सुकं खोबरं, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. झालं, आता हे फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे आपली बटाटा वड्यासोबत खाण्यासाठी उपवासाची सुकी चटणी तयार झालेली आहे. वडा यासोबत खा, खूपच मस्त लागतो. आणि हे पहा किती सुंदर आपले वडे दिसत आहेत. फक्त दिसायलाच नाही तर खायला सुद्धा तितकेच चविष्ट लागतात. आणि ते आपले उपवासाचे मस्त झणझणीत, कुरकुरीत आणि चटपटीत असे हे वडे तयार झालेले आहेत. जसे गाड्यावर भेटतात तसंच याला लूक आलेला आहे, पण कोणी म्हणणार देखील नाही की हे उपवासाचे वडे आहेत. मस्त कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला मी आता आतून दाखवते. हे पहा. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपींसोबत.